तर नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तरी आपल्या प्लॉटला एक प्रगतशील शेतकरी प्लॉटला भेट देण्यासाठी आलेले आहेत की जसा की आपण प्लॉट व्हिडिओमध्ये दाखवतो तशाच प्रकारे प्लॉट आहे का हे बघण्यासाठी ते आपल्या स्वतः अनुभव घेण्यासाठी प्लॉटला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तरी आपण थोडक्यात त्यांना विचारू की प्लॉट कसा वाटतो. आपलं पहिल्यांदा नाव सांगा.
सुधाकर रामराव शिराळे, राहणार फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
हां, तर हे प्लॉट आपल्याला कसा वाटतो नेमका?
प्लॉट समाधानकारक वाटतो आणि चांगली पोझिशन पण आहे प्लॉटची. सगळी लागवड हे ते सगळे काय व्यवस्थित सगळं पद्धतशीर दिसतात सगळं.
हां. तर एकरी हे 12 किलो बियाणं पडले टोकन पद्धतीनं की आणि KDS 753 फुले किमया हे वाण आहे. तर हे अशा प्रकारे करायला पाहिजे का हे थोडक्यात सांगा.
नाही, जरूर आवश्यक करायला पाहिजे असं.
हां,
अशा जर पद्धतीचं जर नियोजन जर केलं तर सहज 15-16 क्विंटलचा ॲव्हरेज सहज येऊ शकतं. पण प्रत्येकानं सगळ्या वेळोवेळी फवारण्या, वेळोवेळी ड्रिचिंग, सगळ्या गोष्टीचं जर काही समजा नियोजन जर केलं तर 20 क्विंटल ॲव्हरेज मिळायला काही हरकत नाही असं मला तर वाटतंय.
तर तुम्ही हायेस्ट उत्पन्न घेतलं होतं 2021मध्ये घेतलं होतं.
2021मध्ये.
तर यांनी 2021मध्ये हायेस्ट कोण्या व्हरायटीचं घेतलं होतं?
फुले संगम.
KDS 726 फुले संगम या व्हरायटीचं त्यांनी ॲव्हरेज
22 क्विंटल 70 किलो.
22 क्विंटल 70 किलो एकरी ॲव्हरेज काढलं होतं.
एकरी.
त्यावेळेस बियाणं किती पडले होतं आपलं?
बियाणं 12 किलो पडलं.
फक्त 12 किलो बियाणं त्यांना वापरलं होतं. आणि त्यांच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आपल्या परभणी विद्यापीठाचे ते हे आलते वाटते ना संचालक हे.
परभणी विद्यापीठाचे हो हो.
हां, तर साक्षात भेट देण्यासाठी परभणी विद्यापीठाचे काही
गडदे सर, कर्मचारी सगळे टोटल
कर्मचारी हे सगळे प्लॉटला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तरी प्लॉट कसा वाटतो ना?
समाधानकारक वाटतं प्लॉट.
तर या प्लॉटला काय कोळपणी नाही, काय नाही केली. आपण प्रत्येक यूट्यूब चॅनलला माहिती देतो आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की याचं नेमकं नियोजन कसं आहे कसं नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे.
काहीच नाही.
तरी प्लॉट छान वाटतो ना?
छान वाटतो आणि अशी वेळोवेळी माहिती शेतकऱ्याला देणं फार जरुरीचं बी आहे.
हां, तरी धन्यवाद मित्रांनो. करा.